खांद्याला खांदा लावून आम्ही पुढे म्हणजे उभं राहू शकतो असं आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे. आमच्या या मांड्याच्या रेसिपीमध्ये लोकण गव्हाचं पीठ, लोकण गहू हा आम्ही गहू आणतो आणि दळून घेतो. दळून घेतल्यानंतर त्यामध्ये भिजवताना थोडं मीठ टाकतो, म्हणजे किलोच्या हिशोबाने त्यामध्ये मीठ टाकायचं. जेवढ्या किलो आपण पीठ घेतलं त्याचं थोडं थोडं करून मीठ टाकायचं. मीठ टाकून ते व्यवस्थितपणे भिजून ठेवतो. नंतर त्याला आपटून त्याचं पीठ रांडण्यापर्यंत, म्हणजे हे माती मातीचं जे मडकं असते त्याला रांडणं म्हणतात, आणि ह्या मडक्यापर्यंत जाईपर्यंत तसं आम्ही त्याची मसाज करतो आणि त्यानुसार mande बनवतो.
आमच्याकडे गव्हाचे उत्कृष्ट mande मिळतात. आमच्या गव्हात काही, आमच्या पिठात काही मिक्स नसतात ना, म्हणजे भेसळ नसते. आणि लोक आमच्या इथे येतात तर आम्हाला आमच्या कलेचे आणि गुणाचे पैसे देऊन जातात. आम्ही ऑर्डर फोनवर घेतो.
या ठिकाणी अतिउत्तम शुद्ध गव्हाचे mande आपल्या ऑर्डरप्रमाणे विक विकत दिले जातात. तेव्हा या मांड्या सर्वांनी एकदा अवश्य खाऊन याची टेस्ट घ्यावी, कारण हे शुद्ध गव्हापासून तयार करून देतात. आणि हे जे mande आहेत या मांड्यासोबत आपण कोणतेही पदार्थ, खीर, बासुंदी, आमरस, रस आणि शाकाहारीसुद्धा सोबत म्हणजे खाऊ शकता.
हे जे आम्ही हे mande बनवतो ह्या मांड्याचा दर दोनशे रुपये किलो आहे. दोनशे रुपये किलो असून जर एखाद्या गिऱ्हाईकाने म्हटलं का ताई आम्हाला अर्धा किलो किंवा पावभर द्या किंवा नगाप्रमाणे द्या तर देतो. हा व्यवसाय करायला मला माझ्या वडिलांचा आणि माझ्या नवऱ्याचा आणि दोघींच्याही नवऱ्यांचा आणि दोघींच्याही आई वडिलांचा खूप म्हणजे असा प्रोत्साहन आहे या हा व्यवसाय करायला. त्यांनी आम्हाला दोघींनाही खूप प्रोत्साहन दिलेलं आहे.
हा मा हा जो आमचा व्यवसाय आहे हा घरगुती व्यवसाय, या व्यवसायाला काहीतरी याने काहीतरी म्हणजे एखाद्या प्रदर्शनीत आमची जी ही कला आहे छोटीशी, ही कला जर एखाद्या प्रदर्शनीत किंवा एखाद्या स्टॉल लावून वगैरे जर आम्हाला याची जर संधी शासनाने आम्हाला द्यावी अशी अशी आमची शतशः इच्छा आहे. राईट अँगल या चॅनलचे आम्ही मनापासून आभार मान आभार मानतो, कारण त्यांनी आमच्या कलेची आणि आमच्या गुणाची दखल घेतली, त्याबद्दल मी आम्ही दोघी पण त्यांचे शतशः आभार मानतो.